नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ काय आहे हे तुम्हाला पुन्हा मी दाखवतो. तर हे बघा, आता मी चाललो आहे shrivardhan ला जाणार आहे, पण कशासाठी जातो ते तुम्हाला सांगतो. हे बघा, तर मित्रांनो हे बघा, ही शेड आहे आपली इथे आणि हा जो गेट दिसतोय दरवाजा, तर तो फल्यांचा आहे, म्हणजे लाकडांचा आहे. तर त्या पट्ट्या आतमधून तुटल्यात, त्या मी दाखवतो तुम्हाला. तर बघा, हा दरवाजा आहे आपला, तर हा दरवाजा आहे ना तुटला आहे. बघा दाखवतो तुम्हाला, इथे तुटला आहे, असंच इथे मधी पण तुटला आहे आणि इथे वरती पण तुटला आहे. तर तीन ठिकाणी हा दरवाजा तुटला आहे. पट्ट्या थोड्या या पावसामध्ये गेल्या वर्षी भिजल्या, आता पण भिजल्या, त्याच्यामुळे तो दरवाजा तुटला आहे. तर आता याचा विचार करतो की हा स्क्वेअर ट्यूबमध्ये बनवायचा. तर ते स्क्वेअर ट्यूब आणण्यासाठी मी आता shrivardhan ला जाणार आहे. तर निघतो आता. इथे आपली बाईक आणि रिक्षा आहे आपली इथे. तर आता मी बाईकवर जाणार आहे. पाईप आहे त्या मशीनचा, तर मी बाईक घेऊन जाणार आहे आपली. तर एक मिनटं मी गाडी बाहेर काढतो. तर मित्रांनो, आता आपली बाईक बाहेर काढली आणि आता निघतोय मी इथून, जातोय shrivardhan ला स्क्वेअर ट्यूब आणायला. स्क्वेअर ट्यूबचाच बनवतो डायरेक्ट, म्हणजे खराब होणार नाही लवकर. तर आता जातोय बाईक घेऊन स्क्वेअर ट्यूब आणायला. तर आता निघतो. बरेच दिवस गाडी बंद आहे, त्याच्यामुळे चालत नाही, कारण हिला जास्त मी वापरत नाही. तर आज भरपूर दिवसांनी तिला बाहेर काढले, त्याच्यामुळे ती जरा चालू व्हायला मस्ती करते. चला तर मग मित्रांनो, आता निघूयात. तर आपली व्हिडिओ आपली अशी कंटिन्यूस राहणार आहे. तर आता निघालो मी इथून.
तर मित्रांनो बघा, सकाळचा प्रवास करायचा झाला ना की इकडे रस्त्यावर अशी ढोरं असतात. हे सर्वांना थांबवून ठेवलं इथं. हे बघा, हे आता चरायला चालले आहेत. छोटी छोटी वासरं आहेत, गायी आहेत, बघा किती भरपूर आहेत. हे चाललेत आता सर्व चरायला. हे दिवसभर चरतील आणि संध्याकाळी मग घरी येतील. हा बघा, हा तर इथं रस्त्यातच बसलाय. कुठे? तर मित्रांनो आता इथं स्क्वेअर ट्यूब घ्यायला आलो आहे. इथं बघा, इथं स्क्वेअर ट्यूब आहेत भरपूर. तर ह्याच्यातून मी आता घेणार आहे एकची, 1 बाय 1, म्हणजे बघा ही साईजची घेणार आहे. पण आपला गेट छोटाच आहे, त्याच्यामुळे एवढं काही मजबूत नको आहे, छोटीच घेणार आहे आता. तर याचं बिल बनवलं आहे, तर ही स्क्वेअर ट्यूब घेतोय आता. तर मित्रांनो हे बघा, हे स्क्वेअर ट्यूब आहेत आणि आता आम्ही बाईकवरून घेऊन जाणार आहोत. आम्ही बाईकवरून नेणार आहोत. तो गाडी चालवणार आणि मी पाठीमागं पकडणार आहे. असे तारीने बांधून चला. हा आता हा पिकअप काढेल तेव्हा. तर मित्रांनो आता आम्ही स्क्वेअर ट्यूब घेतले आणि चाललोय खांद्यावर घेऊन. हे बघू शकता तुम्ही, खांद्यावर घेतले आणि चाललोय. असंच आम्ही आता घेऊन जाणार आहोत घरपर्यंत. ते असे आम्ही चालले हो बाईकवरती घेऊन. गाडी बघा स्क्वेअर ट्यूब आहे. पाऊस येतोय या आईला, पाऊस नाही आला पाहिजे.
बस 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 बस, थांबव, खांदा मोडला साप. आणि फायनली आम्ही घरी पोचलो आता स्क्वेअर ट्यूब घेऊन. थांब थांब, लागल, खांदा मोडला. तर मित्रांनो, आपल्या स्क्वेअर ट्यूब आणून झालेले आहेत. तर आता गेट बनवायचं आहेत, बघू आता जेव्हा टाईम भेटेल तेव्हा आम्ही गेट बनवू. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.